नमस्कार, Aaichekitchen मध्ये स्वागत. आज दाखवत आहे मोड आलेल्या मेथीची भाजी दाखवणार आहे. ही वाटीभर मेथी मी भिजत टाकली होती, रात्रभर भिजत टाकली होती. नंतर उसपून एक असा ओला फडका घेतला होता, रुमाल, तो ओला करून त्याच्यात ती उसपून ठेवली होती आणि झाकून या चाळणीत ठेवून दिली होती. दहा एक तासांनी एवढे छान मोड आलेले आहेत. आता आपण त्याची भाजी बघायची. त्याच्याकरता एक मध्यम आकाराचा कांदा, आठ ते दहा लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, कोकम, गूळ आणि फोडणीचं साहित्य आणि ओला नारळ, कोथिंबीर एवढं साहित्य लागणार आहे मोड आलेल्या मेथीची भाजी करण्याकरता. कढई तापत ठेवलेली आहे, फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी घातली आहे तर जिरं घालतेय, हिंग, हिरव्या मिरच्या. ही भाजी डायबिटीस वाल्यांकरता अतिशय उपयुक्त आहे आणि जरी डायबिटीस नसला तरी करून खाल्ली तरी खूप चांगली. तर लसूण छान परतवून घ्यायचं आहे. थोडीशी हळद, कांदा घालतीये. भाजी अजिबात कडू लागत नाही. आता कांदा छान मऊ झालाय. आता ही मेथी घालतीये. मेथी वाटतच नाहीये, मटकी किंवा मसुराला मोड आल्यावर कसं दिसतंय तसं दिसतंय ते. मग थोडं लाल तिखट, तिखटाचा अंदाज आपल्या अंदाजाने घ्यायचा आहे. थोडा गोडा मसाला, एकदा छान परतवून घ्यायचंय. परत थोडंसं पाणी घालतीये, झाकण ठेवूया वाफेचं.
आता एक पाच ते सात मिनिटात चांगली ही मेथी शिजेल. भाजी शिजतीये तोपर्यंत आजची किचन टिप्स आहे. आपण कोबी कधी कधी घेतो भाजी करायला तेव्हा खूप त्याला उग्र वास येतो भाजी शिजवताना, तेव्हा थोडासा दुधाचा हपका मारावा, उग्रपणा निघून जातो आणि भाजी छान पटकन शिजते. नक्की करून बघा. ही आहे आजची किचन टिप्स. आता पाच ते सात मिनिटं होऊन गेलेली आहेत, तर बघूया. हम्म, छान मेथी शिजलेली आहे. तर त्याच्यात गूळ टाकते, कोकम, चवीनुसार मीठ, ओला नारळ. कोकमच्या ऐवजी तुम्ही टोमॅटो पण देखील वापरू शकता. कोथिंबीर, एक दोन मिनिटं गूळ आणि कोकम जरा छान त्याचा स्वाद लागू दे म्हणून एखाद मिनिट एक ठेवून देते झाकण. झाकण काढलंय आणि गॅस बंद करते. आपली मेथीची भाजी म्हणा, उसळ म्हणा तयार झालेली आहे. मेथीची उसळ तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.